मिरज शहरातील सौरभ पोतदार टोळीला आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीतील टोळी प्रमुख सौरभ प्रसाद पोतदार व 21 राहणार रमा उद्यान म्हाडा कॉलनी, ओंकार संभाजी साळुंके व 21 राहणार माळी गल्ली मंगळवार पेठ, अक्षय उर्फ डावऱ्या आनंदा चौकले व 27 राहणार अयोध्यानगर मिरज या टोळीविरुद्ध सन 2021 आणि सन 2023 या कालावधीत खुनाचा प्रयत्न करणे, सार्वजनिक ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करणे, चाकूचा धाक दाखवून खंडणी गोळा करणे, महिला अल्पवयीन मुलींची छेडछाड करणे, लोकांची अडवणूक करून मारहाण करणे, मालमत्तेचे नुकसान करणे आदी स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले होते. याबाबत त्यांच्या विरोधात प्रस्ताव तयार करून चौकशी आणि सुनावणी अंतर्गत वरील तिन्ही आरोपींच्या विरोधात महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 मधील तरतुदीनुसार सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपारीचा आदेश पारित करण्यात आला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी गुन्हेगारांच्या विरोधात अशा प्रकारच्या कारवाया करण्यात येणार आहेत.